नमस्कार मंडळी, उषाज किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण हॉटेल स्टाईल पनीर मसाला घरी कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर अतिशय सोपी आणि एकदम टेस्टी अशी रेसिपी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. अगोदर आपण मसाला बनवून घेऊ. तर कढईमध्ये 1 चमचा बटर टाकून घेतलं, अर्धा चमचा जिरं, 2 दालचिनीचे तुकडे, 7 ते 8 काळी मिरी, 2 हिरवी वेलची, 1 मसाला वेलची, 3 ते 4 लवंग आणि 1 तेजपत्ता. आता ही सर्व मसाले स्लो फ्लेमवरती थोडेसे फुलेपर्यंत परतून घ्यायची. आता ह्यामध्ये 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे, 2 मीडियम आकाराचे कांदे जाडसर चिरून घेतलेले आहेत. त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या आणि 2 बेडगी मिरची इथे मी वापरलेली आहे. बेडगी मिरचीमुळे ह्या मसाल्याला रंग आणि चव दोन्हीही खूप छान असा येतो. आता हे सर्व आपल्याला 1 मिनिटभर परतून घेतल्यानंतर ह्यात भिजवून घेतलेले काजू घालायचे आहेत. तर इथे मी 50 ग्रॅम काजू साधारण 2 तासासाठी भिजत ठेवले होते, ते टाकून घेतले. भिजून घेतलेल्या काजूमुळे ग्रेव्हीला छान असा थिकनेस तर येतो, पण चवसुद्धा अतिशय छान येते. त्यासोबतच 2 मीडियम आकाराचे टोमॅटो जाडसर चिरून घातले. त्यासोबतच थोडीशी कोथिंबीरीची देठं घातले, अर्धा चमचा मीठ घालायचे, छान मिक्स करायचे. वरती झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटांसाठी स्लो फ्लेमवरती कांदा टोमॅटो मऊ पडेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचे. कांदा टोमॅटो छान मऊ झालेला आहे. आता गॅस बंद करून घेऊया आणि मसाला पूर्णपणे आपण थंड करून घ्यायचा आहे. आता मसाला थंड झाल्यानंतर ह्यातली जे आपण खडे मसाले टाकली होती ना, ती खडे मसाले बऱ्यापैकी बाजूला काढून घ्यायची आणि मसाला आपल्याला एकदम बारीक वाटून घ्यायचा आहे. तर मसाला वाटत असताना ह्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने एकदम बारीक असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता आपण पनीरसुद्धा शालो फ्राय करून घेऊया. तर इथे मी बऱ्यापैकी लहान असे पनीरचे काप करून घेतलेले आहेत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये पनीर कट करून घेऊ शकता. पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल टाकून घेतलं. आता त्यामध्ये आपल्याला पनीरचे काप टाकून घ्यायचे आणि हलकंसं पनीर शालो फ्राय करून घ्यायचं आहे. आता आपण पनीर मसाल्याला फोडणी देऊन घेऊया. तर कढईमध्ये 2 चमचे एवढं तेल टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण जी खडे मसाले बाजूला काढून ठेवली होती ती टाकून घ्यायची. छान फुलल्यानंतर ह्यामध्ये आपण तयार करून घेतलेला मसाला टाकायचा आहे. तर मसाला टाकत असताना गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. स्लो फ्लेमवरती हा मसाला 2 ते 3 मिनिटांसाठी छान असा परतून घ्यायचा आहे. आता ह्या मसाल्यामध्ये भरपूर सारं असं तेल दिसायला लागलेलं आहे, पण हे आपण जसं जसं परतत जाऊ तसं तसं हे कमी व्हायला लागतं. इथे पाहू शकता साधारण 3 ते 4 मिनिट परतल्यानंतर मस्त असा हा मसाला तयार झाला. तर ह्यामध्ये 1 चमचा गरम मसाला किंवा पनीर मसाला टाकू शकता.
चवीनुसार लाल तिखट टाकायचं आहे आणि हे सर्व छान आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण 1 मिनिटभर हा मसाला परतून घेतलेला आहे. जसजसं हा मसाला आपण परतत जाऊ ला रंग अगदी सुरेख असा येतो. मस्त असा आपला पनीर मसाला तयार झाला. आता ह्यामध्ये आपल्याला गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं. तर इथे मी 1 ग्लास एवढं पाणी टाकून छान हा मसाला मिक्स करून घेतला. वरती झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी हा मसाला शिजवून घेतलेला आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने एकदम मस्त असा आपला पनीरचा मसाला तर तयार झाला. आता आपण ह्यामध्ये शालो फ्राय करून घेतलेलं पनीर टाकून घेऊया. तर इथे मी पनीर जे आहे ते थोडंसं शालो फ्राय करून वापरलेलं आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही असंही पनीर वापरू शकता. तर ह्यामध्ये पनीर टाकल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हा मसाला आणि पनीर छान शिजवून घ्यायचं. 3 ते 4 मिनिट स्लो फ्लेमवरती आपण हे पनीर आणि मसाला शिजवून घेतला. मस्त असा आपला एकदम टेस्टी पनीर मसाला तयार झाला. हे एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. तर मंडळी, ह्या पद्धतीने पनीर मसाला एकदा घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी शेअर करा, उषाज किचनला सबस्क्राईब करा. धन्यवाद.